केली जीवाची कमा, सदैव झिजली भीमा पाठी, देऊनी समयाच्या श्रमा, खपून गेली बाभीमाच्या पाठी, समंत बहुजनाची माय झाली भीमाची रमा.
ऐका, फरमाईश आहे, पत्रात लिहिते रमा हे गाणं झालं पाहिजे. माझ्या मायमाऊल्यांची संख्या जास्त आहे, त्यांचीच फरमाईश आहे. विषय असा आहे की बाबासाहेब जेव्हा परदेशात शिक्षणासाठी जातात आणि माता रमाईला पत्र पाठवतात, रामू मी सुखरूप पोहोचलो, माझी काळजी करू नको. आणि बाबासाहेबांचं पत्र बघून माता रमाईलाही वाटतं आपणही साहेबांना पत्र न्यावं, आपली खुशाली त्यांना कळवावी. म्हणून माता रमाई आपल्या मोडक्या तोडक्या शब्दामध्ये साहेबांना पत्र लिहितात. बघा, अहो पत्रात लिहिते रमा, अहो पत्रात, अहो पत्रात लिहिते रमा, माझी चिंता न करता शिका, माझी चिंता न करता शिका, मी हा परिवार सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही
साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
माता रमाईने बाबासाहेबांना पत्र लिहिलं, परंतु कधीच कुठली तक्रार सांगितली नाही किंवा स्वतःसाठी काय मागितलं नाही. आपण आपल्या नवऱ्याला मॅसेज करतो, तेव्हा पत्र होत. माता रमाई पत्रामध्ये लिहितात, साहेब कष्टाची माझ्या हो अहो कष्टाची माझ्या चिंता नसू द्या, पण अभ्यासाकडं तुमचं लक्ष असू द्या.
अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या, अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या.
कष्टाची माझ्या चिंता नसू द्या. माँ रमा तेरा दर्जा आसमान से भी ऊंचा है, माँ रमा तेरा दर्जा आसमान से भी ऊंचा है, ये ममता का हिमालय भी तेरे कद से नीचा है. ये करोड़ों बच्चे कैसे संभाले होंगे माँ रमा ने अपने आंचल में. कल यही सवाल मैंने मेरी माँ से पूछा है, मैंने मेरी माँ से पूछा है. रमाई म्हणतात, साहेब कष्टाची माझ्या चिंता नसू द्या, पण अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या.
अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या, अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या.
तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं, तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं, पदवी घेऊन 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 यावं, पण वेळेवर जेवण करा. साहेब तुम्ही वेळेवर जेवण करा, बळ येईल तुमच्या तपा. मी ह्या लेकराला सांभाळते, पण तुम्ही साहेब स्वतःला जपा.
तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
कुमारी समृद्धी अमोल मनवर यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट आहे. रमाई पत्रात लिहितात, साहेब उपाशी कधी मी शिळी पाती खाईल,
उपाशी कधी मी शिळी पाती खाईल,
पण तुमची राम तुमच्या पाठीशी राहील.
तुमची राम तुमच्या पाठीशी राहील, तुमची राम तुमच्या पाठीशी राहील.
करू नका हो पर्वा, सांभाळते मी सर्व. करू नका हो पर्वा, सांभाळते मी सर्व. तुमची रामुही रामुही बोलते स्वतः. अहो तब्येतीकडे लक्ष द्या. अहो तब्येतीकडे लक्ष द्या, नका आठवू मम व्यथा. मी ह्या लेकरांना सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, साहेब स्वतःला जपा.
शेवट सादर करते या गीताचे कवी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक, ज्यांचं गाणं आज कलावंतांची भाकर झालं, तुम्ही खाता त्या भाकरीवर, अशा गीताचे कवी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक आदरणीय मनोज राजा गोसावी लिहितात काय, बाबासाहेबांचं पत्र बघून माता रमाईला फार आनंद होतो आणि माता रमाई आपल्या पत्रामध्ये लिहितात, साहेब पत्र आले तुमचे लई आनंद झाला, पत्र आले तुमचे काय प्रीतम माणसे यांच्याकडून पन्नास रुपयाची भेट आहे. रमाई म्हणतात, साहेब पत्र आले तुमचे, अहो पत्र आले तुमचे, लय आनंद झाला. यशवंताला तुमच्या रमाला,
यशवंतानी तुमच्या रमाला, यशवंतानी तुमच्या रमाला.
निशिदिन स्मरते मी, दंडवत भरते मी,
निशिदिन करते मी, दंडवत भरते मी, निशिदिन करते मी, दंडवत करते मी.
निशिदिन स्मरते मी, दंडवत भरते मी, कोटिया दिनाचे दिनाचे सांत्वन तुम्ही. अहो त्या मनोज राजा परी, अहो त्या मनोज राजा परी, आलाया नावा रूपा, मी ह्या लेकराला सांभाळते. हो तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा. धन्यवाद.